या नाट्यगृहांचं महत्त्व खूप जास्त आहे आणि म्हणून इथं उभं राहिलं त्याबद्दल मी पुन्हा एकदा रामदासभाई आणि योगेश या दोघांचे अभिनंदन करीन. मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राची वास्तू जी आहे, हे नाट्यगृह आहे, शिवसेनेच्या आजवरच्या वाटचालीचं प्रतीक आहे असं. आणि बाळासाहेब आणि माँसाहेबांचा वारसा या ठिकाणी आपण जतन करत पुढे जातोय. पण मी बाहेरून येतानाच बघितलं आणि बोलो, बाहेरचं जे काही एलिव्हेशन आहे, बाहेरचं जे काही बांधणी आहे, ते खऱ्या अर्थाने अतिशय उत्तम या ठिकाणी नाट्यगृह झालंय. याच्यात नाही, आमच्या गडकरी रंगायतांसारखं दुग्ध शर्करा योग आहे. खरं म्हणजे वाढदिवसाचं हे गिफ्ट आहे योगेशनी दिलेलं. भाईंना दिलं का लोकांना दिलं? भाईंच्या मार्फत या खेडवासियांना दिलेलं हे गिफ्ट आहे.